पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार पवारवाडी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने सवतगाव फाटा परिसरात सापळा रचून गुन्हेगार नामे शहजाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख अय्यूब, दोन्ही राहणार मालेगाव, यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, परंतु त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केला असता त्यांनी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेला आरोपी शहजाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख अय्यूब यांना अधिक विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने त्यांचा साथीदार शेख नाझीम अब्दुल हमीद, राहणार रौनकाबाद मालेगाव, प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण, राहणार सवतगाव, तालुका मालेगाव व देवीदास नानाजी वाघ, राहणार सवतगाव, तालुका मालेगाव यांनी नाशिक जिल्ह्यात तसेच मालेगाव तालुका व शहर परिसरातून एकूण 30 मोटरसायकल व एक ट्रॅक्टर देखील चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली व त्यांच्या कब्जातील चोरीच्या विविध 30 मोटरसायकली, ज्याची किंमत 18 लाख रुपये व 3 लाख रुपयाचा ट्रॅक्टर असा एकूण 21 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला असून सदर आरोपीने कबुली दिल्यावरून पवारवाडी पोलीस स्टेशनसह किल्ला police station, Chhavani police station, Malegaon camp, Nandgaon police station, Niphad, Pimpalgaon, Kalwan, Chandwad, Panchavati police station, Nashik शहर, धरणगाव पोलीस स्टेशन, जळगाव अशा विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे एकूण 14 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यांना पवारवाडी पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 190/2025 व 196/2025 BNS कलम 303(2) या गुन्ह्यात हजर करण्यात आलेले असून सदर मोटरसायकल चोरीचे आणखीन गुन्हे यांच्याकडून उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू, मालेगाव शहर विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, पोलीस हवालदार संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे 14 गुन्हे उघडकीस आणून मोठी कामगिरी केलेली आहे. यात विविध मोटरसायकली आहे. HF Deluxe, Honda Shine, Hero Splendor, CB Unicorn, Honda Unicorn, CB Shine, Discover, Passion Pro, Bajaj Platina, Swaraj tractor अशा विविध मोटरसायकली याच्यात आहे. ज्या नागरिकांच्या आपल्या मोटरसायकली चोरी गेलेल्या असेल त्यांनी कृपया पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. यावेळी DYSP Siddharth Barwal आणि पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ काय बोलले बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
पुलिस टीम ने माननीय SP sir Balasaheb Patil sir और माननीय additional SP sir Tejveer Sandhu sir की अगुवाई में मोटरसाइकिल चोरी के विरुद्ध एक विशेष मुहिम चलाई थी, जिसके अंतर्गत पवारवाड़ी पुलिस स्टेशन की टीम ने पीआई राहुल खरात की अगुवाई में टोटल 30 बाइक रिकवर करी है, जो कि पवारवाड़ी पुलिस स्टेशन में गुना क्रमांक 190 2025 और 196 2025 के अंतर्गत हमने 5 आरोपी निष्पन्न किए, जिनके ताबे में हमें 30 मोटरसाइकिल टोटल मिली है।
और कोई आरोपी हो सकते हैं क्या?
अभी तपास जारी है, अगर और आरोपी मिलेंगे तो हम पुलिस को जरूर बताएंगे।
सर, इसमें जो 5 आरोपी उनके क्या नाम है और वो कहाँ से है?
वो सब बाकी की माहिती हम आपको प्रेस नोट के थ्रू देंगे। और ये जो 30 जो हमको मोटरसाइकिल मिली है, ये इसमें से हम ब्रैक ट्रैकिंग करके हमें पता चला कि ये 12 अलग अलग पुलिस स्टेशन के अंदर 12 मतलब चोरी के ऑलरेडी एफआईआर रजिस्टर्ड थी, तो वो भी 12 केसेस हमने डिटेक्ट करे। बची कुछ 18 बाइक पे भी पुलिस की जांच जारी है। जैसे जैसे हमें और डिटेक्शन होते हैं तो हम आपको माहिती देंगे।
ये जो 5 आरोपी है, तो ये पूरी जो गाड़ियाँ हैं, तो ये पांचों आरोपी ये गाड़ियों के ही आरोपी है क्या?
जी, ये पांचों।
उसमें एक ट्रैक्टर भी है सर।
एक ट्रैक्टर भी है इसमें। तो 30 बाइक एक ट्रैक्टर अभी तक हमने निष्पन्न किए। इसके अलावा भी तपास जारी है और इसके अलावा ये और भी जगह आरोपी हैं, तो अगर हमें बाइक मिलती है तो हम आपको जरूर देंगे। इस पूरी मुहिम में पीआई राहुल खरात की
एक मिनट जरा।
पूरी विशेष मुहिम में पीआई राहुल खरात की अगुवाई में एपीआई किरण राजेंद्र पाटिल और इनकी टीम ने ये पूरा की पूरा जो है कार्रवाई करी है।
स्टार्ट।
माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब आणि आमचे SDPO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले, तर ते 30 मोटरसायकली आत्तापर्यंत मिळाल्यात आणि एक ट्रॅक्टर मिळालेला आहे. ट्रॅक्टर हा जळगाव जिल्ह्यातल्या धरणगाव पोलीस स्टेशन इथे चोरीचा गुन्हा दाखल आहे. तर हे करत असताना 5 आरोपी आपण अटक केलेत. ही कारवाई करताना जी मेहनत घेतलेली आहे ते डिटेक्शन टीमचे अधिकारी किरण पाटील साहेब आणि पूर्ण डिटेक्शन टीम आणि पोलीस स्टेशनचे इतरही अंमलदार यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे त्याच्यामध्ये. त्यातले मी किरण पाटील साहेब आणि कारवाईमध्ये जे डिटेक्शन टीमचे आहेत ते पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड आणि याचबरोबर आमचे दोन्ही ड्रायव्हर सोनावणे, रंगारी, तसेच इतर पण जे आमचे जनरल टीमचे जे अंमलदार आहेत ते शिंदे आहेत, अमोल शिंदे आहेत, वाघ आहेत, या पूर्ण पोलीस स्टेशन जवळजवळ या कारवाईमध्ये सामील झालं होतं. मला प्रत्येकाचं नाव घेता येणार नाही, परंतु इतक्या मेहनतीनंतर त्यांनी ते पोलीस स्टेशनचं दैनंदिन कामकाज सांभाळून हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्यातले 12 जे गुन्हे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे नाशिक जिल्ह्यातलेच बरेचसे, जसं की निफाड आहे, कळवण आहे, छावणी पोलीस स्टेशन आहे, कॅम्प पोलीस स्टेशन आहे, नाशिक शहरमधलं पंचवटी पोलीस स्टेशन आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून जे गुन्हे रजिस्टर होते ते आता ओपन झालेत. कालपर्यंत आम्हाला 11 गुन्हे ओपन झाले होते. आज सकाळी एक गुन्हा ओपन झाला, ते 12 गुन्हे त्याचे डिटेक्ट झालेले आहेत. आणि इतर पण मोटरसायकलचे नंबर आणि हे आम्ही व्यवस्थित बघून काहींचे चेसिस नंबर पूर्णपणे स्क्रॅच केलेले आहेत, त्याच्यामुळे ते ओपन करता येत नाही आहे. पण त्यांचे इंजिन नंबरवरून पण आम्ही माहिती काढतो आहोत आणि ते पण गुन्हे निष्पन्न होतील आहेत. त्याप्रमाणे आम्ही पुढे पण तशी आपल्याला माहिती देऊ. किंवा ज्यांना जर डाऊट असेल तर ते लोक बाकी ज्या मोटरसायकल बाकी आहेत त्याच्यातल्या जर 30 पैकी 12 झाले तर 18 राहिलेल्या आहेत, तर त्या मोटरसायकल बघून सुद्धा ते आपली मोटरसायकल ओळखू शकतात. तर ते लोक इथे संपर्क साधू शकतात.
आरोपी कुठल्या वयोगटातील आहे आणि कुठले आहेत?
आरोपी शहजाद सय्यद इक्बाल, शेख युसुफ, शेख अयूब, शेख नाझीम अब्दुल हमीद आणि प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण, देवीदास नानाजी वाघ. म्हणजे जे 3 आहेत हे मालेगाव शहरातले आहेत हे आरोपी आणि 2 जे आहेत हे संवतगाव हे जवळच्याच गावातले आहेत.
ये जो गाड़ी है जब
ते पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क साधू ज्यांचे FIR दाखल आहेत त्यांचे. जर समजा एखादे FIR दाखल नाही, समजत नाही, बऱ्याचदा नंबरवरून समजत नाही, काहींचे नंबर नाही आहेत, तर ते लोक येऊन बघू शकतात. जर त्यांची हे निघालं, आपण डिटेल्स असतील, कागदपत्र असतील तर ते घेऊन पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकतात.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.